नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण modnimb ते करकंब या रस्त्यावरील modnimb बस स्थानक ते वेताळ बाबा परिसरातील रस्त्यावरची परिस्थिती आपण पाहतोय आणि गेल्या तीन महिन्यापासून अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीसाठी हा रस्ता बंद ठेवण्यात आलेला आहे, पण त्याचे दुष्परिणाम आता दिसू लागलेले आहेत. रस्त्यावरती या रस्त्याच्या कामासाठी विखुरलेली खडी जी आहे ती आता धोकादायक व्हायला लागली. आता या खडीमुळे छोटे मोठे अपघात modnimb व्हायला लागलेत आहे आणि कालच या ठिकाणी एक छोटा अपघात झालेला आहे आणि त्याचे त्या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. काल एका दुचाकीवरून महामहाडिक विद्यालयातील माजी क्लार्क गहिनीनाथ कदम सर या ठिकाणी जखमी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नेमकी काय काल नेमकी घटना घडली होती?
मी रोडवरून येत होतो आणि येताना इथं गाडीवरून खडा घस खडा होता, खाली घसरली गाडी, पडलो.
हम्म हम्म
गाडी तर माझी अत्यंत स्लो असते, कधीच फास्ट नव्हती.
हम्म हम्म
इथं खोच पडली, मला लागलं डोक्याला इथं रोडवर खडा असल्यामुळं.
हम्म हम्म बर, मग आता गेल्या तीन महिन्यापासून या रस्त्याचं जे काम व्हायला पाहिजे होतं ते आता बंद.
आज झालं. आणि जल्दी व्हायला पाहिजे, लवकर काम व्हायला पाहिजे हो.
हम्म
हे काय असलं रोजच घडतंय लोकांचं, काय करायचं?
हम्म
लवकर काम व्हायला पाहिजे रस्त्याचं.
या रस्त्यासाठी खरं तर खडी वगैरे येऊन पडलेली आहे, आता अपघात व्हायला लागलेले आहेत. कसं बघता याच्याकडे?
हे काय आता ठेकेदारांना काय ते लक्षातच येणार की त्यांनी अतिक्रमण पी डब्ल्यू डीने लवकर काढून लवकरात लवकर काम चालू करून ही जे modnimb व पंचक्रोशी लोकांना त्रास होतोय तो थांबला पाहिजे.
हम्म
आणि हे जर काम लवकर नाही झालं चालू तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. आणि असंच जर आता इथून पुढं कुठं एखादा माणूस पडला घसरून तर त्या ठेकेदारावर म्हणून गुन्हा दाखल व्हावा ही आम्ही निवेदन देणार आहेतच.
नाना, तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही सुद्धा अतिक्रमण काढा आणि मग रस्त्याचं काम सुरू करा म्हणून हे रस्त्याचं काम बंद पडलेलं आहे. प्रशासन आता दखल घेईना, आता अपघात व्हायला लागलेत.
मी सोळा सालापासून आवडतोय बाबा हे अतिक्रमण काढा, रस्ता नीट करा.
हम्म हम्म
प्रशासन काय लक्ष देत नाही, चालढकल करते, निमार्द काही निमार्द काम करते, निमार्द सोडून देते आणि रस्ता जे करते ती तीन महिन्यात रस्ता पुन्हा उकलला जातोय.
हम्म हम्म
रस्ता पूर्ण करत नाहीत, हे मटेरियल कमी वापरतात.
हम्म
शंभर टक्के मटेरियल असलं तरी साठ टक्के वापरतात, चाळीस टक्के मटेरियल ह्यांच्याकडे राहतं, त्यामुळे रस्ता लगेच बाद होतोय. तर पुढील रस्ता अतिक्रमण अतिक्रमण काढून अतिक्रमण काढून रस्ता पूर्ण वीस मीटर बाय वीस मीटर व्हावा ही आमची मागणी आहे.
आता काल परवा modnimb गहिनीनाथ कदम सर या ठिकाणी त्यांना खडी खड्ड्यामुळे त्रास होऊन वाहन घसरून त्यांची दुचाकी घसरून अपघात झालाय, त्यांना लागलंय पण डोक्याला. काय प्रशासनाकडे कसं बघणार आहे आता तुम्ही? काय इशारा वगैरे काय देणार आहे का?
या ठिकाणी काल अ, सरांचा अपघात होऊन त्यांना डोक्याला जखम झाली आणि असे आज मला वाटतं जवळपास या ठिकाणी बरेच अपघात झालेले आहेत. शाळेला जाणारे विद्यार्थी असतील, वयस्कर लोक असतील, तर या ठिकाणी प्रशासनानं तात्काळ या रस्त्याच्या कामामध्ये लक्ष घालून त्वरित अतिक्रमण काढून रस्त्याचं काम पूर्ण करावं आणि चांगल्या दर्जाचं करावं. आणि या अपघाताच्या विषयावर बोलायचं झालं तर ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करणार आहोत आणि ती कारवाई झालीच पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी ठेकेदाराच्या मनमानी मनमानी कारभारामुळे लोकांचे जीव जात आहेत. तर या ठिकाणी लोकांचा जीव वाचावा व त्वरित शासनाने ठेकेदारावर कारवाई करावी यासाठी एक आम्ही आंदोलन उभा करून लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणार आहे.
खरं तर modnimb ही मोठी बाजारपेठ आहे आणि शेकडो वाहनं आणि शेकडो नागरिक या बाजारपेठेत येत असतात, परंतु रस्त्याची झालेली दुरावस्था आणि अतिक्रमण जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत रस्ता करू नये अशी ही जी मोडनिंबकरांची मागणी आहे, त्या अनुषंगानं अतिक्रमण हटल्याशिवाय रस्ता करू नये तोपर्यंत अपघात किती होणार आणि प्रशासन याकडे कशा बाबतीत गांभीर्यानं पाहणार आहे की नाही, वाहनधारकाचा मृत्यू होण्याची प्रशासन वाट पाहतंय असा देखील आता सध्या प्रश्न निर्माण होत आहे. Live Maharashtra Zone News साठी कॅमेरामॅन जयसह मी रमेश शिरसट, modnimb.